नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवीकरिता राबविण्यात येत आहे. आणि या परीक्षेच्या अनुषंगानं जी निवड चाळणी परीक्षा होत आहे, तर या निवड चाळणी परीक्षेकरिता घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग तीस यामध्ये आपण पेशी या घटकाविषयी आता काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करत असताना स्क्रीनवरील हा पहिला प्रश्न या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एक, प्रद्रव्य पटल व केंद्रक यामधील तरल पदार्थाला टिंबटिंब म्हणतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पेशीद्रव्य. प्रश्न क्रमांक दोन, पेशीला ऊर्जा ऊर्जा पुरवण्याचे काम टिंबटिंब करतात. या प्रश्नाचं उत्तर आहे तंतुकणिका. प्रश्न क्रमांक तीन, पेशीतील घटकद्रव्याची साठवण करणारे पेशी अंगक म्हणजे टिंबटिंब होय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे रिक्तिका. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या लवकांमुळे फुले व फळे यांना रंग प्राप्त होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे वर्णलवकांमुळे. प्रश्न क्रमांक पाच, टिंबटिंब या शास्त्रज्ञाने सर्वप्रथम गोल्गी संकुळाचे वर्णन केले. तर फॅमिलिओ गॉल्गी हे असं त्या शास्त्रज्ञाचं या ठिकाणी नाव आहे. प्रश्न क्रमांक सहा, टिंबटिंब म्हणजे पेशीपटलाभोवती असणारे मजबूत व लवचिक आवरण होय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पेशीभित्तिका. एकपेशीय सजीवांच्या सर्व जीवनक्रिया कोठे होतात असा सातवा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे पेशीमध्येच. प्रश्न क्रमांक आठ, पेशीचा शोध कोणी लावला? तर याचं उत्तर आहे रॉबर्ट हुक. प्रश्न क्रमांक नऊ, पेशीच्या रचनेविषयी सिद्धांत कोणी मांडला? आणि याचं उत्तर आहे एम जे श्लायडेन व थिओडॉर श्वान यांनी पेशींच्या रचनेविषयी सिद्धांत मांडला. प्रश्न क्रमांक दहा, टिंबटिंब हा सजीवांचा पायाभूत घटक आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पेशी. प्रश्न क्रमांक अकरा, पेशींचे आकारमान कोणत्या एककात मोजतात? तर मायक्रोमीटर व नॅनोमीटर या एककामध्ये पेशींचं आकारमान मोजतात. प्रश्न क्रमांक बारा, टिंबटिंब हा एकपेशीय सजीव आहे. तर अमिबा हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, स्पायरोगायराच्या पेशीचा आकार कसा असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आयताकार. प्रश्न क्रमांक चौदा, मेदपेशीचा आकार कसा असतो? याही प्रश्नाचं उत्तर आहे गोलाकार. प्रश्न क्रमांक पंधरा, तांबड्या रक्तपेशीचा आकार कसा असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अंडाकृती.
प्रश्न क्रमांक सोळा, शुक्रपेशीचा आकार कसा असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सर्पिलाकार. प्रश्न क्रमांक सतरा, अंडपेशीचा आकार कसा असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे गोलाकार. प्रश्न क्रमांक अठरा, चेतापेशीचा आकार कसा असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सर्पिलाकार. प्रश्न क्रमांक एकोणीस, टिंबटिंब हे पेशीचे सर्वात बाहेर असणारे आवरण आहे. तर पेशीभित्तिका हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पेशीभित्तिका फक्त टिंबटिंबमध्येच आढळतात, तर वनस्पतींमध्येच पेशीभित्तिका आढळतात. प्रश्न क्रमांक एकवीस, प्राणीपेशीचे सर्वात बाहेरील आवरण कोणते? तर पेशीपटल हे सर्वात बाहेरील आवरण आहे प्राणीपेशीचं. प्रश्न क्रमांक बावीस, पेशीमध्ये टिंबटिंब पेशीमध्ये हरितलवक असते, तर वनस्पती पेशींमध्येच हरितलवके असतात. प्रश्न क्रमांक तेवीस, पेशींचे ऊर्जा केंद्र कोणाला म्हणतात? तर तंतुकणिकांना पेशींचे ऊर्जा केंद्र असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस, पेशीमध्ये प्रथिनांचे योग्य वितरण करण्याचे काम कोण करते? तर गॉल्गी पिंड म्हणजे गॉल्गी बॉडी या पेशींमधील प्रथिनांचं योग्य वितरण करण्याचं काम करतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, वनस्पती पेशींमधील हरितलवके टिंबटिंबचे काम करतात, तर प्रकाश संश्लेषणाचं कार्य हे हरितलवके करतात. प्रश्न क्रमांक सव्वीस, पेशींमधील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्याचे काम कोण करते? तर रिक्तिका करतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था कुठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे. पुण्यामध्ये राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या ऑनलाईन पाठामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारच्या घटकांचे जे काही नमुना दाखल काही प्रश्न आहेत ते आपण आज अभ्यासलेले आहेतच, परंतु इतरही काही संदर्भ ग्रंथातून आपण किंवा संदर्भ पुस्तकांचा उपयोग करून आपण या घटकाविषयी असणाऱ्या अन्यही काही प्रश्नांचा सराव आपण करायचा आहे आणि परीक्षेची तयारी करायची आहे. आपणाला सर्वांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक आपण आपल्या इतरही काही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. धन्यवाद.